पिंपळनेरमध्ये संरक्षण क्षेत्रातील करिअर संधीवर मार्गदर्शन वर्ग संपन्न. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संरक्षण क्षेत्रात उपलब्ध असलेल्या विविध करिअर संधीची माहिती देण्यासाठी पिंपळनेर एज्युकेशन सोसायटी संचालित कर्मवीर आ मा पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आणि ऊर्जा करिअर अकॅडमी नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 5 ऑगस्ट रोजी मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम दमंडकेश्वर लॉन्स, पिंपळनेर येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेंद्र विनायकराव मराठे होते. प्रमुख पाहुणे म्हणून ऊर्जा करिअर अकॅडमी नाशिकचे संचालक अनिरुद्ध तेलंग, ऑपरेशन संचालक कॅप्टन शशांक जोशी, प्रशिक्षण संचालक कर्नल अनिल बेदरकर आणि संचालक ग्रुप कॅप्टन IVK राव उपस्थित होते. तसेच पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बाळासाहेब RN Shinde आणि सर्व संचालक मंडळ देखील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजनाने झाली. विद्यालयातील प्राध्यापक SJ शिंपी यांनी स्वागत गीत सादर केले. यावेळी भारतीय सैन्य दलात नोकरीसाठी आवश्यक असणारी पात्रता, वयाची अट, शिक्षण, प्रशिक्षण, भत्ता आणि कालावधी याविषयी सखोल माहिती देण्यात आली. ग्रामीण भागातील मुलांना देशसेवेसाठी योग्य मार्गदर्शन करणे हे ऊर्जा अकॅडमीचे कार्य असल्याचे संचालक मंडळाने सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन BS Kothawade आणि सविता पगारे यांनी केले, तर मान्यवरांचा परिचय NW वाघ यांनी करून दिला. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील विविध शाळांचे विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक, पालक आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
आम्ही पिंपळनेर येथील कर्मवीर आ मा पाटील संस्थेच्या माध्यमातून शाळेच्या मुलांना डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये, सुरक्षा सेवांमध्ये काय करिअर अपॉर्च्युनिटीज आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न केला. आम्ही आजच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला आदरणीय बाळासाहेब शिंदेंनी संधी दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आणि ऋणी आहोत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांची अशी इच्छा होती की आम्ही त्यांच्या संस्था आणि त्या अनुषंगाने पिंपळनेरच्या निवासियांच्यासाठी ही माहिती पुरवावी की डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये जाणं किती गरजेचं आहे, किती महत्त्वाचं आहे आणि ते कसं शक्य करता येईल, त्याच्याबद्दलची माहिती आम्ही आज पुरवली. मुलांना इंडियन आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स काय असतं आणि तिथे कसं जाता येईल, वेगळ्या वेगळ्या काय एंट्री गेट्स आहेत, वेगळे वेगळे कुठले लेवल्स आहेत, याच्याबद्दलची माहिती आणि त्यासाठी आपण तयारी कशी केली पाहिजे याबद्दलची माहिती पुरवण्यात आज आम्हाला संधी मिळाली, त्याबद्दल आम्ही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.